आंबोली सिजर रोड वरील ग्रिल गेली, गायब झाली की भंगारात विकली?
गेली, गायब झाली की भंगारात विकली?
जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी पुंडलिक शांताराम खारविलकर. आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र आपली जबाबदारी. आजचा विषय आंबोली सिजर रोड वरील ग्रिल गेली कुठे? हे बोलण्यामागचं कारण काय, तर हा आंबोली सिजर रोड जो आंबोली चर्च टू राज लाईट म्हणजे आंबोली स्मशानभूमीच्या पुढच्या जयप्रकाश मार्गावरती जिथे जाऊन भेटतो त्या पूर्ण रस्त्याला दुभाजकावरती लोखंडी ग्रिल लागलेली होती. आता ही ग्रिल गायब झाली की विकली गेली, आता ह्याचं उत्तर ना कंत्राटदाराकडे आहे ना महानगरपालिकेकडे. मी असं का म्हणतोय ते सांगतो. मी ह्या पूर्ण रोडला चेक केलं, तपासलं, ती ग्रिल कुठेही ठेवण्यात आलेली नाही. आणि ती ग्रिल काढली कशासाठी, तर बघा हा जो रोड आहे हा दुतर्फा रोड आहे. गाड्या येत आहेत सुद्धा, जाताना सुद्धा तुम्ही माझ्या मागे बघू शकता ह्या बाजूला. आणि ह्याच रोडच्या बरोबर त्या बाजूला म्हणजे प्रभाग क्रमांक पासष्टच्या बाजूला रस्त्याच्या एकतर्फा गटाराचे काम चालू असल्याचे दिसते आपल्याला. आता ऑब्व्हियसली तुम्ही, मी अजयला तिथे सांगेन फोकस करायला, तिकडची जी जागा बघितल्यानंतर सॉरी बस किंवा हेवी ट्रक्स वगैरे जातात त्यामुळे ती जागा अपुरी पडणार, म्हणून ती कदाचित ग्रिल काढली गेलेली असेल. दुभाजकाचे दगड होते तेही काढले गेलेले असतील, हरकत नाहीये. पण ती ग्रिल आता लागेल की नाही लागेल हाच मोठा प्रश्न आहे. बरं, ती जर काढून परत लावायची असती तर इथं कुठेतरी ठेवलेली दिसली असती मला, पण ती आता दिसत नाहीये. आणि मी माझ्या स्व अनुभवावरून सांगतो की ह्याच्या पुढे आंबोली स्मशानभूमीच्या दिशेला तुम्ही जाताना तुम्ही जर बघाल तिकडे सुद्धा ह्या गटाराचे काम झाले, पण तिथली ग्रिल आज तागायत लागलेली नाही. मी जिथे उभा आहे आता महालक्ष्मी टावर आहे, महालक्ष्मी टावर पासून आंबोली स्मशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे तिकडे ती ग्रिल आजच्या तारखेला लावण्यात आलेली नाहीये. तिकडचं काम पूर्ण झालेलं असून सुद्धा हे सगळं जे होतंय ना ते का होतंय मी सांगेन की अजय त्या जरा बोर्डकडे फोकस कर. बघा तुम्ही तिथे नाव वाचा, एक फार खतरनाक नाव तिथे लिहिलेलं आहे भावांनो. हे काम आहे Megha Engineering या कंपनीकडे. ही तीच कंपनी आहे जिने निवडणूक रोख्या म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून भाजपा सारख्या राष्ट्रीय पक्षाला पाचशे करोडच्या वर भरभरून दान दिलेलं आहे आणि त्या दानाच्या बदल्यात हे अशी कामं त्यांना मिळत आहेत. अधिक भंगार विकण्याचाही अलिखित असा नियमच पास करून दिलेला आहे. यांच्या ह्या चोरीला, भंगारात विकलेल्या ह्या मालमत्तेला, पब्लिक प्रॉपर्टीला कोणीही जबाबदारी नाही, कारण त्यांनी भाजपा सारख्या पक्षाला पाचशे करोड रुपये दिलेले आहेत. आणि हे मी नाही म्हणत आहे, हे मागच्या कित्येक वर्षापासून एक रिपोर्ट प्रसारित झाला आणि त्या रिपोर्ट्समध्ये हे आलं. त्याच्यानंतर प्रत्येक न्यूज मीडियावरती तुम्हाला ह्या निवडणूक रोख्यांची न्यूज मिळेल. त्यातल्या टॉप टेन कंपन्यांमध्ये ही कंपनी आहे Megha Engineering इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड. आता यांना प्रश्न कोण विचारणार? आता तुम्हाला एक आव्हान, हा महाराष्ट्र आपला, आणि जर आपण आवाज नाही उचलला तर आपला महाराष्ट्र असाच भंगारात काढला जाणार. हे त्याचं आहे जिवंत उदाहरण. लक्षात घ्या भावांनो, आत्ताच सावध व्हा आणि ह्या अशा पद्धतीच्या ज्या होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्यावरती अंकुश ठेवण्यासाठी आवाज उचला. मी पुंडलिक शांताराम खारविलकर नेहमी तुमच्या सोबत आहे, सोबत राहीन. आजच्या पुरतं थांबूया आपण. जय शिवराय, जय महाराष्ट्र.